Hello, Sharvil Loftमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, या दिवसात आपल्या ढाबळीमध्ये मच्छर, मुंग्या, किडे मोठ्या प्रमाणात होत असतात. त्यासाठी उपाय म्हणून व्हिडिओमध्ये दिसतोय तसं आपण कडुनिंबाचा पाला घ्यायचा आहे, ओला पाला. त्याच्याखाली असं गवत, सुक्कं गवत किंवा कागद वगैरे टाकून ते पेटवायचं आहे आणि त्याचा धूर करायचा आहे आणि धूर संपूर्ण ढाबळीत असा पसरून द्यायचा. या धुरामुळं काय होतं की जे मच्छर किडे जे असतात ना, तर ते निघून जातात. काय होतं, जे मच्छर आहेत ते मोठ्या पक्ष्यांना शक्यतो काय होत नाही, पण लहान पिल्लं जे आहेत तर त्यांच्या नाजूक जागेवरती ते चावतात, म्हणजे चोचीवर, डोळ्यावर, पाठीमागे, आणि मग त्यातून मग फोड आणि पिल्लांना त्याचा खूप त्रास होतो. आणि आपण जास्त लक्ष नाही दिलं तर कधी कधी पिल्लं मरण्याची पण शक्यता असते. त्याच्यामुळं ढाबळीत एक दो दर दोन तीन दिवसाला असा दूर करायचा, त्याच्यामुळं किडे मुंगे अजिबात राहत नाहीत. आणि सगळीकडे पसरायचा, पाच दहा मिनिट ठेवायचं, एवढं पण नाही करायचं की पक्ष्यांना त्रास होईल. तर हे नक्की करून बघा. धन्यवाद.